मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत एक अद्भुत आणि अल्पपरिचित कथा, ज्यात आहे असुरांच्या तपश्चर्येचे तेज, सूर्यदेवाचा अहंकार आणि देवी कुष्मांडा यांच्या दैवी जन्माचे रहस्य. जतुकासुराच्या पराभवानंतर सुकेशाची मुले माली आणि सुमाली भगवान शिवांना प्रसन्न करण्यासाठी कठोर तप करत होते. त्यांचे तप इतके प्रखर होते की त्यांच्या शरीरातून बाहेर पडणाऱ्या तेजामुळे पृथ्वीच उजळली होती. पृथ्वीवरील वाढत्या तेजाने सूर्यदेवही उत्सुक झाले. निसर्गाच्या नियमांना तोडून ते स्वतः सूर्यमालेतून बाहेर पडले आणि पृथ्वीवर आले, त्या तेजस्वी पिंडांना पाहण्यासाठी. परंतु सूर्यदेवांच्या निकटतेने तप करणारे दोन्ही भाऊ जळून राखेत परिवर्तित झाले. हे समजताच भगवान शिव कोपले. त्यांनी आपलं त्रिशूल सूर्यदेवावर फेकले आणि संपूर्ण विश्व अंधकाराने ग्रासले. सूर्यदेव अशक्त होऊन कोसळले आणि आकाशातील प्रत्येक ग्रह, नक्षत्र असंतुलित झाले. हे पाहून देवांचे पिता ऋषी कश्यप व्यथित झाले. त्यांनी भगवान शिवांना शाप दिला, जसा तू दुसऱ्याच्या पुत्राचा वध केला आहेस, तसाच एक दिवस तू स्वतःच्या पुत्राचाही वध करशील. त्यानंतर भगवान शिव माता पार्वतीकडे गेले. त्यांनी प्रार्थना केली की या संकटावर उपाय फक्त तूच करू शकते, कारण तूच विश्वातील सर्व शक्तींचं मूळ स्रोत आहेस. मग माता पार्वतींनी अग्नी आणि प्रकाशाने भरलेले एक तेजस्वी गोलक निर्माण केले आणि तेच आजचे सूर्य आहे. यामुळे सूर्यदेवाला पुनर्जन्म मिळाला. दरम्यान सुकेश आणि त्याची पत्नी देववती माली आणि सुमालींची राख घेऊन देवी पार्वती समोर आले. माता पार्वतींनी त्यांच्या करुणेने देववतीला एक दैवी अंड दिले, ज्यातून नंतर राक्षसी वंशाचा उदय झाला. याच प्रसंगातून माता पार्वतींना कुष्मांडा देवी हे नाव प्राप्त झाले. कु म्हणजे लहान, उष्मा म्हणजे उष्णता आणि अंड म्हणजे गोलाकार रचना, म्हणजेच एक वैश्विक अंड. देवी कुष्मांडा सूर्याच्या गाभ्यात राहतात. त्यांच्या तेजामुळेच सूर्यदेव तेजस्वी आहेत. सूर्याला तेज आहे ते कुष्मांडा मातेमुळेच. तीच आहे विश्वमातेचे तेजस्वी रूप आणि जी संपूर्ण सृष्टीला ऊर्जा, प्रकाश आणि जीवन प्रदान करते. मित्रांनो, ही कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांनाही ही दिव्य कथा नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका अद्भुत कथेसह. धन्यवाद.